अ, परभणी या ठिकाणी ज्या भारतीय संविधानाची प्रतिमा बाबासाहेबाच्या पुतळ्यासमोर असणारी, त्याची विटंबना काही समाजकंटकांनी केलेली आहे. त्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी व त्या समाजकंटकाला तात्काळ अटक करावी व त्याचे नार्को टेस्ट घेऊन ह्या घटनेच्या पाठीमागं खरा मास्टरमाइंड कोण आहे ह्याचा शोध पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर घ्यावा, अशा प्रकारचं निवेदन आम्ही माननीय मोहोळ तहसीलदार साहेब आणि माननीय मोहोळ पोलीस स्टेशन यांना या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच एक निवेदनाची प्रत आम्ही आमचे नेते माननीय बाळाराजे पाटील साहेब व माननीय अजिंक्यराणा पाटील साहेब यांच्याकडेही दिलेली आहे. ती प्रत ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे ते देतील व लवकरात लवकर अजितदादा स्वतः ह्यामध्ये लक्ष घालून त्या आरोपीला अटक करून ह्याच्या पाठीमागं खरा मास्टरमाइंड कोण आहे त्याचा शोध घेण्यासाठी अजितदादा प्रयत्न करतील. कारण का आमच्या पक्षाची भूमिका, आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची भूमिका अशी आहे की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांच्या घटनेला कुणीही धक्का लावणार नाही, त्याची विटंबना आम्ही खपवून घेणार नाहीत. आम्ही जय हिंद, जय भीम, जय शिवराय म्हणणारी माणसं आहोत आणि संविधानाचा सन्मान करणारी माणसं आहोत. अशा प्रकारची घोषणा आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी केलेली आहे. त्यामुळं लवकरात लवकर या घटनेचा आम्हाला न्याय मिळेल आणि ज्या भीमसैनिकावरती ज्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं त्या परभणीतील भीमसैनिकावरती खोट्या केसेस दाखल करण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. तरी चोर सोडून संन्यासाला फाशी हा प्रकार पोलीस प्रशासनाने न करता त्या भीमसैनिकावरील गुन्हे तात्काळ त्यांनी मागं घेण्यात यावे आणि ज्याने गुन्हा केलेला आहे त्याच्यावरची गुन्हा दाखल करावा, अन्यथा सर्व भीमसैनिक, शिवसैनिक या ठिकाणी रस्त्यावर उतरून आणखीन आक्रमक पुणे येणाऱ्या काळामध्ये आंदोलन करतील याची नोंद प्रशासनाने घ्यावी. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
दररोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.